नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. पेण शहरात पाणीच पाणी, शहरातील जनजीवन विस्कळीत. पेण शहरात कासव गतीने सुरू असणाऱ्या विकास कामांमुळे रात्रभर पडलेल्या पावसामुळे दाताराळीपासून कुंभाराळीपर्यंत आणि उत्कर्षनगरपासून विक्रम स्टँडपर्यंत, नरदासचाळीपासून गोविंदबागेपर्यंत पाणीच पाणी रस्त्यांवर झाले होते. त्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले होते. उत्कर्षनगर व कोळीवाड्यात घरांमध्ये पाणी शिरल्याने सकाळ दुपारचे जेवण करणेही नागरिकांना जमले नाही. दुर्दैवाची बाब म्हणजे पेण शहरात प्रशासक असल्याने माजी लोकप्रतिनिधी देखील बाहेर पडले नाहीत. मात्र समाजसेवक तथा भावी नगरसेवक हिंदूभूषण भूषण कडू हे दाताराळी, उत्कर्षनगर या विभागात नागरिकांच्या मदतीसाठी सकाळपासून फिरत होते. तर विक्रम मिनिडोर स्टँडमध्ये कोणताही अपघात होऊ नये म्हणून माजी नगरसेवक संतोष मंदा लक्ष्मण पाटील हे जातीने लक्ष देऊन उभे होते. एकंदरीत एक दिवसाच्या पावसाने पेण शहराच्या आपत्ती व्यवस्थापनेचे तीन तेरा वाजले. पेण शहरात जो आज पाण्याचा निचरा होत नव्हता त्याला कारण पेण शहरातील विकास कामांची गती आहे. याविषयी बोलण्यासाठी नगरपालिका प्रशासनाला संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. तर एवढी माहिती हाती लागली की पेण नगरपालिकेचे अधिकारी नागरिकांच्या मदतीसाठी धावत होते, परंतु विकास कामांना गती असती तर ही वेळ आलीच नसती. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.
रायगड.